नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू आज दिनांक 31 मे 2024 रोजी कापूस बाजारभाव आलेला आहे. बघा, सुपर क्वालिटी कापूस 7270 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस 7260 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू येथेच थोडासा लो क्वालिटी कापूस 7175 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू येथेच बघा, सुपर क्वालिटी कापूस 7250 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस 7260 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस 7275 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे आणि रेंटल हे फरदड कापूस 6300 रुपये क्विंटल.